कॉस्ट्युम पासून सगळं.
जुनं पालक.
नाही नाही, नवीन आउटफिट आम्ही आणले, थोडा वेळ थांबा फक्त. एक नंबरचा ओव्हर ऍक्टर माणूस आहे माझ्या जिंदगीतला हा, माहितीये ना, कुणाल गांजावाला.
हॅलो.
काय म्हणायचं सिद्धू, वैताग आला तुला?
काय म्हणणार रे, लाईक करा, फॉलो करा, इंस्टाग्रामवर जाऊन लवकर फॉलो करा, मिलियन करून टाका माझे.
मी सांगतो तुम्हाला, ही आमची ऐश्वर्या आमची फुल मजा घेते, मग त्यामुळं नाही का टेन्शन मध्ये लावली आपण लाईट. आता तुम्हाला दाखवतो झपूक झुपूक झपूक झुपूक. आता पण
रामभाऊ साईडला थांबता का? हागू नका प्लीज.
नवीन गाड्या घेतो 50 वेळा, गरीब आहे का हा?
50 बाय गाडी, मला एक गाडी नाही दाखवली.
What is this? हे बघा, माझा भाऊ असले काम करतो.
ते ब्लॉगिंग करते. अरे मला आत्ता माहित झालं ब्लॉगिंग करते.
करा करा.
Aishwarya बस, Aishwarya बस इथं. Aishwarya बस की इथं.
थांब ना, आपला सेटअप आजचा.
आता चालू होईल. हे जुनं पालक.
नाही नाही, नवीन आउटफिट आम्ही आणले, थोडा वेळ थांबा फक्त, सगळं काही बघायला भेटेल. आता पुरतं हेच सुरुवात आहे आमची फक्त. सुरुवातीसाठी एवढी छान आहे.
सुरुवातीसाठी
हा हा, आणि नंतर आता आणले चांगले, हो चांगले कॉस्ट्युम आहेत जे नंतर वेअर करायचे आपल्याला नॉर्मल
बघू नेक्स्ट ताईने काय आणलंय बघते आता. ताईने सजेस्ट केले.
Head west, then turn left.
सॉंगचं shoot आहे, सो बघूयात आपण, मजा करूयात भरपूर आज.
आणि कुठं राहिली? हे याला जॅकेट दिले आणि हे याला जॅकेट जोकर वाटतंय.
सिद्धू चांगला दिसतोय, शायनिंग करू नको.
शायनिंग मारण्यातच गेलाय.
एवढंच.
हे काय कमी बजेट मध्ये चाललंय का?
स्टँड तसंच आहे.
आर्टिस्ट कोणी माहिती तुला? हे बघा, खतरनाक चाललंय शूट, पण ऋत्विकला असं वाटतंय सगळं उलट चाललंय.
थोडं समजून घेऊ.
हे बघ किती नाटक करतोय हा. एक नंबरचा ओव्हर ऍक्टर माणूस आहे माझ्या जिंदगीतला हा, माहितीये ना, कुणाल गांजावाला.
करत राहा, करत राहा, करत राहा. 1, 2, 3, 4. रामभाऊ, पाय पाय रामभाऊ. हा, करो करो. रामभाऊ साईडला थांबता का? हागू नका प्लीज. संतोष, थोड़ा आगे आओ.
बाबाची चड्डी दिसते.
हमें ये ब्राउन ब्राउन टी शर्ट, इसके आगे, एकदम आगे, एकदम आगे, आगे आगे.
हा.
तुला काय म्हणायचं का रामभाऊला?
रामभाऊ सुधार हे म्हणायचे, बाकी काहीच नाही. रामभाऊ हा.
सुधर.
सुधारलेलोच आहे, तिला माहिती आहे. He is not my sister, he is my boy.
माहितीये मला, तुझा भाऊ आहे तो मोठावाला.
तो मोठा वाला भाई आहे, भाई आपला.
अपना भी भाई बन गया है वो.
फिका फिका.
हा हा हा.
प्रॅक्टिस माझी चालू आहे, मी थकली आहे, पण Aishwarya ताईचं डोकं दुखतंय. याच्यासाठी तिला मसाज करून देते.
खूप प्रेम आहे आम्हाला. खूप प्रेम आहे की माझं डोकंच नीट होणार आहे आता.
डायरेक्ट डोकंच नीट करून पाठवते.
डोक्यात गोळी मारल्यासारखं वाटतं.
नाही, प्रेमाने करते. पण मी प्रॅक्टिस करून माझे पाय एवढे दुखतायत, पण नाही, ताईचं मोस्ट इम्पॉर्टंट डोकं दुखणे, सो ट्रीटमेंट स्टार्ट आहे आता.
धड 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 चालले. करावीच लागेल, कारण 12 वाजेपर्यंत आपण
ताईने मला खूप सपोर्ट केलाय हे सगळं.
कॉस्ट्युम पासून सगळं.
सगळं केलंय.
यांनी त्रास दिलाय मला आज दिवसभर. काय घालू, काय घालू.
काय घालू, काय घालू त्रास दिला. कालपासून माझ्याच मागे मागे मागे, पण हिला सोडून पण करमत नाहीये.
करणं पडतंय. आता तिला घेऊन जाते मी घरी.
मी पण ताईच्या घरी चालले आता कायमचं राहायला. तुम्हाला जर भेटायचंय, ताईच्याच घरी.
Always welcome. ताईचं घर कोणालाच माहित नाही.
हे बघा इटली भाऊ.
ताईकड दोन कुत्रे आहेत. तुम्ही पण येऊन बघा. एक कोणते रोमेनियन आहे ते काय म्हणतात त्याला?
आणि दुसरं कोणतं आहे?
दुसरं नाही माहिती, ते जरा सांगितलं नाही, पिटबुल वाणीच आहे.
पिटबुलच आहेत.
जरा.
आणि हे पण आहे एक.
हो, मी नाही ते तसला विषय नाही.
ए बाबा, बाबा, कमॉन बाबा, प्लीज बाबा.
तुला याला काय म्हणायचंय का?
मी काहीच नाही बोलू शकत. एक महाग तलवारीची धार आहे.
तुला म्हणायचंय?
रिवर्स असा, रिवर्स रिवर्स. मी सांगतो तुम्हाला, हे आमची Aishwarya आमची फुल मजा घेते, मग त्यामुळं नाही का टेन्शन मध्ये लावली आपण लाईट. आता तुम्हाला दाखवतो झपूक झुपूक झपूक झुपूक. आता पण
बाबा चलो ना जल्दी प्लीज. अरे लोग कैसे भी, अरे मैंने कैसे नाचा वैसा नाच ना कुछ तो भी तू. ए, नाच ना सिद्धू. ए, नाच तसं नाच तुझ्या हिशोबाने.
हिला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून टाका मिलियन धाड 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 धाड.
एक नंबर नालायक.
खूप भारी पोरगी, खूप भारी पोरगी.
माईक मध्ये सांगतोय.
Actor, actress, influencer and human being म्हणून पण खूप छान आहे, खूप ऑसम.
हो ना, thank you. कशाला रे ए टिंगल कशाला घेतो पोरांची? काय आणलंय खायला? काय आणले?
पण तू जाऊन परत आठवण करणार का मला?
येईल ना मी तुम्हाला भेटायला.
घरी
येईल ना. काय म्हणायचं सिद्धू, वैताग आला तुला?
काय म्हणणार रे? लाईक करा, फॉलो करा, Instagramवर जाऊन लवकर फॉलो करा, मिलियन करून टाका माझे.
अरे बापरे, लवकरच होतील मिलियन.
चार्जर कुठं आलाय? कुठं आलाय?
भैया को बोल, यश भैया को बोल. तुम्हारे पीछे.
ब्लॉग चालू आहे शेवटपर्यंत.
दादा, कसं वाटतंय आज? कसं वाटतंय आज?
खूप चांगली शूटिंग आहे, खूप चांगलं सर्कल आहे, खूप मेहनती मुलं आहेत आणि मला इथे खरंच खूप चांगले फ्रेंड्स मिळाले, चांगला एक्सपिरियन्स मिळाला, मजा येते. गाणं हिट आहे, एक number.
Super hit.
Super duper.
Kunal, तुला कसं वाटतंय?
मला बोर झाले, डोकं दुखायला लागलं बसून बसून.
कुणालला एवढं इटवलंय त्या लोकांनी, एवढं इटवलं म्हणजे.
चिडचिड होती मला.
काय होतं? काय होतं कुणाल, काय होतं?
एकदा येतो
याला काय करा माहितीये का? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमवू द्यायला मिलियन.
ब्लॉग बनवणार काय याच्यावर?
हा?
युट्यूबवर टाकणार काय?
नाही, इंस्टाग्राम वर.
युट्यूबवर टाकणार.
ठीक आहे, युट्यूब वर टाक.
व्हायरल व्हायरल करतो.
बघितलं का रोज?
टाकते का?
ब्लॉग करते ना तुला युट्यूबला मी.
ब्लॉग नको करू.
<laughs> एक नंबरच मूर्ख आहे. काय बोलतय त्याचं त्यालाच माहिती. रात्री एवढा आम्ही शूट वरून लेट आलो तरी शूट सकाळी संपला आहे तिचं. आम्ही 2-2:30 पर्यंत घरी आलो दोघं.
इकडे कर, इकडे कर. हा ना, मी कधी कधी काय पण बोलतो ऐश्वर्या.
हो का? बघितलं का? चाललं आणि खूप दमलो आणि घरी येऊन शांत आराम केला. 3 दिवसाचा सगळा रेस्ट काढला आणि आता कुणाल निघालाय रिटर्न घरी. जाऊ नको म्हणले होते, खोटं बोलून काही कामं काढतो आणि जातो.
ऐश्वर्या काय पण.
कुठे चाललाय तो आता?
सकाळ सकाळ पावडर लावते मी.
बावळटच आहे की नाही बघा. आम्ही चाललो आता नाश्ता करायला. नाश्ता करतो आणि कुणालला बाय बाय करतो थोड्याच वेळात.